नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
पाठ 22. आपल्या गरजा कोण पुरवतात? हवा, पाणी, अन्न, निवारा या आहेत सजीवांच्या आणि माणसांच्या गरजा. पण याशिवाय माणसाच्या अनेक गरजा आहेत. जसं तुम्हाला कपडे लागतात, घरी कोणी आजारी पडलं तर डॉक्टर लागतात, मार्गदर्शन करण्यासाठी शिक्षक लागतात. म्हणजेच आपल्या विविध गरजा पुरवण्यासाठी वेगवेगळे लोक काम करतात. त्यांच्या कामांना व्यवसाय म्हणायचं. व्यवसायाचे चार प्रमुख भाग आहेत. एक, निसर्गावर आधारित व्यवसाय. यामध्ये शेती, मासेमारी. दुसरा, उद्योग, मोटार तयार करणे, टीव्ही तयार करणे. तिसरा, व्यापार, दुकानदार, शेती बाजार, सेवा पुरवणे, बँक, डॉक्टर. पहिल्यांदा निसर्गावर आधारित व्यवसाय म्हणजे शेती. शेती हा फार महत्वाचा व्यवसाय आहे. शेतकरी शेतात काम करतो म्हणून देशातील सर्व लोकांना अन्न मिळतं. आपल्या आहारात भाकरी, चपाती, भात, वरण, आमटी, भाजी, कोशिंबीर असे पदार्थ असतात. हे पदार्थ शेतातून पिकवल्या जाणाऱ्या पिकांपासून तयार होतात. भाकरी आपण कशाची करतो? ज्वारी किंवा बाजरीची. चपाती गव्हाची, भात तांदळाचा, वरण डाळीचं, आमटी कडधान्याची, भाजी पालेभाजी किंवा फळभाजी, कोशिंबीर ही पण फळभाज्यांपासून. आणि या सर्व गोष्टी शेतातच पिकतात. याशिवाय आपल्या इतर गरजा सुद्धा शेती व्यवसायातनच भागवल्या जातात. जसं आपण रोज दुधात साखर घालतो, ती साखर कुठून येते? ऊसापासून. आपण रोज जे कापड वापरतो ते कापड कुठून बनतं? कापसापासून. याशिवाय आपण जी औषधं वापरतो त्यासाठी औषधी वनस्पतींची सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेती करावी लागते.
पूर्वी माणसाला शेती करता येत नव्हती, तेव्हा तो अन्न मिळवण्यासाठी भटकत असायचा आणि शिकार करायचा. आणि जेव्हा त्याला शेती करायची पद्धत कळली तेव्हा अन्नासाठी भटकण्याची त्याला गरज उरली नाही. मग थोडा मोकळा वेळ मिळायला लागल्यावर त्यातून त्यांनी विविध शोध लावले आणि विविध उद्योग निर्माण केले. काही उद्योग हे शेतीवरच आधारित असतात, त्याला म्हणायचं शेतीला पूरक व्यवसाय. जसं शेतात चारा तयार होतो त्याचा उपयोग गाई, म्हशी, शेळ्यांसाठी होतो. शेती करत असताना जनावरं पाळता येतात. जनावरांपासून दूध, मांस, कातडी मिळतं. शेतातल्या धान्याचा उपयोग करून कोंबड्या पाळता येतात. शेतीत तयार झालेल्या फळांपासून सरबत, जॅम, जेली या गोष्टी करता येतात. म्हणून शेळी पालन, कोंबडी पालन, फळ प्रक्रिया हे व्यवसाय शेतीपूरक व्यवसाय म्हणून ओळखले जातात. यानंतर उद्योग. उद्योगांमध्ये कच्चा माल घेऊन त्यावर प्रक्रिया करतात आणि नवीन पक्का माल तयार करतात. माठ कसा तयार करायचा माहितीये तुम्हाला? बघा हं, माठ आधी कोण तयार करतं? कुंभार मामा. कुंभार मामा आधी चांगली माती मिळवतात. मग चांगला माठ बनावा म्हणून मातीत इतर काही पदार्थ मिसळतात. मग त्यात पाणी मिसळून चिखल करतात. याला म्हणायचं माती मळणे. मग मळलेली माती चाकावर फिरवून माठ तयार करतात. मग कच्चे माठ भाजून पक्के करतात. अशा तऱ्हेने आपल्याला हा तयार माठ मिळतो. मग या ठिकाणी उद्योगाचं नाव काय? माठ बनवणे. कच्चा माल कोणता? माती. पक्का माल कोणता? माठ. आणि माती या कच्च्या मालापासून माठ हा पक्का माल बनवण्यासाठी जे काही केलं ती आहे प्रक्रिया, म्हणजेच उद्योग. असे इतर उद्योग म्हणजे लाकूड, बांबू, फूल यापासून घरच्या घरी छोट्या प्रमाणात काही वस्तू तयार करतात, त्यांना म्हणायचं कुटीरोद्योग किंवा हस्त्योद्योग. तर काही ठिकाणी मोठ्या कारखान्यांमध्ये अनेक लोक यंत्रांच्या सहाय्याने काम करतात, त्याला म्हणायचं मोठे उद्योग. या ठिकाणी आपल्याला प्रमुख उद्योगांचा नकाशा दिसतोय आणि हे उद्योग आहेत कोल्हापूर जिल्ह्यातले. या ठिकाणी सूची दिसतेय आणि दिशा पण दिसत आहे. आता पहिला प्रश्न आहे, साखर कारखाना असलेल्या ठिकाणाच्या नावाभोवती चौकट करा. पहिल्यांदा सूचीमध्ये साखर कारखान्याचं चिन्ह बघूया. चंदगड, आसुर्ले पोर्ले.
तेल गिरणी उद्योगांचे नकाशातील चिन्ह रंगवा आणि ठिकाणाच्या नावाला चौकट करा. तेलगिरणीसाठीचं चिन्ह आहे याप्रमाणे तेलगिरणी गडहिंग्लज. हा आहे पुणे जिल्हा प्रमुख उद्योग नकाशा. साखर कारखाना असणाऱ्या ठिकाणाच्या नावाभोवती गोल करा. थेऊर. जिल्ह्यामध्ये कागद किंवा हात कागद उद्योगाचे नकाशातले चिन्ह रंगवा. कागद किंवा हात कागदसाठी सूचीमध्ये हे चिन्ह आहे. जुन्नर. हा आहे नकाशा नाशिक जिल्हा प्रमुख उद्योग. तेलगिरणी उद्योग असलेल्या ठिकाणाच्या नावाभोवती चौकट करा. तेलगिरणीचं चिन्ह आहे याप्रमाणे. ठिकाण आहे मालेगाव. विमान कारखाना असलेले नकाशातील चिन्ह रंगवा आणि ठिकाणाच्या नावाभोवती चौकट करा. सूचीमध्ये विमान कारखान्याचं चिन्ह आहे आणि नकाशामध्ये आहे हे चिन्ह ओझर या ठिकाणी. स्वाध्याय. साखळी पूर्ण करा. कापूस, कापड विणणे, पक्का माल कापड, फळे, फळ प्रक्रिया, जॅम जेली, लोखंड, मोटार उद्योग, मोटार.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.